तिला म्हटलं ना दुसऱ्या बाळांना घेतो, लगेच कशी झोपेतून जागी होते बघा. ब्लेसी, मी लाडूला घ्यायला चाललोय लाडूला. ए ब्लेसी, लाडूला घेऊ घेऊ शिवतेजला घेऊ शिवतेजला घेऊ घेऊ शिवतेजला. बघा कशी उठली लगेच झोपेतनं. अशी माझी सोन पापडी उठते झोपेतून लगेच. घेऊ लाडूला, लाडूला घेऊ. जातो शिवतेजला घ्यायला जातो. हिच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही बाळाची बाळाला जवळ घ्यायचं नाही. जातो जातो आता मी लाडूला घ्यायला जातो. घेऊ लाडूला, लाडूला घेऊ का तुला घेऊ? तुला घेऊ, तुला घेऊ का लाडूला घेऊ? जाऊ लाडूकड जातो, बाय. बघा हिचे डोळे बघा किती मोठे झाले.